विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम भगवान रामचंद्र महाराज की जय। कपिवर्य महाराज
हनुमान की जय।
छत्रपती शिवाजी महाराज, शांती बाबा एकनाथ महाराज, गुरुदेव ब्रह्मनिष्ठ ज्ञानोबा माऊली मुरजकर महाराज की जय। हरे हरे श्री गणेशाय नमः, श्री सरस्वती नमः, सद्गुरु रामचंद्राय नमः। देखता कपीचे चिन्ह, श्रीरामी प्रेम गहन, भरत झाला मूर्छापन्न, देहभावाशी जाण विसरला।
ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या, जय जय सुसंवेद्या आत्मरूपा, देवा तुझी गणेशु सकळ मर्यादी प्रकाशु, मने निवर्ती दाशु अवधारी तुझे। गौरीपुत्र गजानन, कौशल्यपुत्र रघुनंदन। आणि खरंच नाथराय महाराज चरणी नतमस्तक, आम्ही दैवाचे
दास पंढरी रायाचे।
हरिवंश पुराण आणि युद्धकांडातील 47वा प्रसंग आणि शक्ती अध्याय पाचवा आणि उर्वरित कथेला सुरुवात। मायबाप, ज्यावेळेस म्हणणारे कोण मारुतीला अति राग आला, रागाच्या भरात अनेक शब्द म्हणणारे मुखातून गेले. आणि ज्यावेळेस राजऋषी भरतानं कोण मारुतरायाकडे बघितलं आणि एकदम म्हणणारे कोण आश्चर्य वाटलं आणि भरत मूर्छना आली. काय झाला?
नाठवे वृत्ती, नाठवे वर्णाश्रम जाती, नाठवे स्वजन संतती, जडले वृत्ती श्रीरामी.
काहीच कळना गेलं, मी कोण आहे, काय करायचंय, काय करू, कुठून आलो, कुठं जायचंय, ही अवस्था म्हणणारे कोण निघून गेलेली आहे आणि भरताची म्हणणारी अवस्था झालेली आहे. अशा असणार कोण मारुत्र्याला बघून इथपर्यंत कथा.
नाठवे क्रिया कर्म, नाठवे धर्माधर्म, नाठवे रूप नाम, भरत सप्रेम पडियला.
महाराज, काहीच म्हणणार गेलं, कळना गेलं, काय करायचंय, काय नाही, कुठं जायचंय, कारण मी कोण आहे, कोण माझं इथं आहे, असं असणार कोण नातं गोतं काही समजना गेलं. एकदम राम रूपात म्हणणारे कोण तल्लीन असा म्हणणारा राजऋषी भरत त्या म्हणणारे मारुती
नंदन झाला अतिविस्मयापन्न. श्रीराम होण्या कोण मज संपूर्ण लक्षणा.
देवाच्या असणार कोण भजनामध्ये, देवाच्या भक्तीमध्ये म्हणणार कोण राजर्षी भरत तल्लीन झाले महाराज. काहीच म्हणणार कोण समजना गेले, अशी अवस्था म्हणणारे कोण.
दिसे श्रीराम एकांश नाना रूप लावण्य गुण काय होणे नाही श्रीरामा ठाण मान टका मेघश्याम तरू देखा काशी पिताम श्रीका स्वरूप देखा साजिरे कपी विचारी मनात तो भरत झाला सर्व चित्त घालून लोटांगतो कपिनाथ विनविला.
महाराज, त्यावेळेस असणारे कोण ताबडतोब मारुतराय सावध झाले. मारुतराय भरताला बघू लागले. एकदम म्हणणारे कोण रामच गुण लावण्य ठाण मान म्हणणारे कोण तसंच एक सारखंच.
तू रामाचा सखा राम राम शब्द सर्वदा मी श्रीरामाचा धाकटा बंधू भजन महामधू नायक श्रीराम कथा बंधू आबाग श्रीराम एक नायक श्रीरामाचे नाम नाट्य श्रीरामाचे कर्म न देख श्रीरामाचे प्रेम भजन धर्म मी एक.
बोलू लागले कोण राजर्षी भरत मारुतरायाला परिचय देऊ लागले. ऐका म्हणले, मी म्हणणारा देवाचा धाकटा बंधू आहे आणि भजनहीन म्हणणारा कोण हा माझा असणारा कोण म्हणणारा मी आहे, माझं नाव म्हणणारा भरत आहे.
तू सौभाग्य श्रीराम राम श्रीराम प्रेमा गण श्रीरामी सदस्याच्या ठाई राम कोणता तुझे देई राम वाचून काय म्हणून पाही विनवित.
बोले महाराज, तुमच्या मुखात म्हणणार कोण माझ्या देवाचं रामाचं असणारं भजन आहे, नाम आहे, म्हणून मी तुम्हाला म्हणणार शरण आलेलो आहे.
आज 14 वर्षापाठी कबीर जेव्हा कुठे ऐकू श्रीरामाची गोष्ट पोटी अवस्था ऐका श्रीराम कथा आंदोलन अवस्था बघतो तुम्हा कपिनाचा उदासता नसावी.
काही करा, माझी विनंती आहे, नतमस्तक झाले कोण म्हणणारे भरत, कारण कृपा करा आणि तुम्ही
हा विषय जो कोणी सांगेल रामचे ताजी तू भेटला शेत तरी साधे मला सांग.
कृपा करा महाराज, आज म्हणणारे तुम्ही या ठिकाणी आलेले आहात, आमचं भाग्य आहे राम.
प्राण तुझं कोबेल गुन्हा तू उपेक्षिला भरत काय म्हणून तिकडे स्वामी शोभेल इकडे माझा प्राण उभे संकटी श्रीशील विश्व बोल तुझं लाविल सहजण म्हणे विवंचन मध्ये त्यावेळेस क्रोधमान ऐकून या कपिन लोटांगण घालीत.
महाराज, यावेळेस असणारे विनंती रूपात म्हणणारे बोलू लागलेले, मी म्हणणारा कोण भजहीन म्हणणारा कथाहीन म्हणणारा कोण ऐकून नाहीये. अभाग्य नाही जर कथा सांगितली माझा इथं म्हणणारा प्राण जाईल, निश्चित म्हणणार रामकथा सांगा, असे भरत म्हणणारे कोण मारुत्र्याला विनंती करू लागले.
वृत्तांत विलंब लागू पाहे येत उदय येता भास्वत होईल घात सुमित्रा.
या ठिकाणी असणाऱ्या खरंच ऐकलं मारुत्र्यानं घात होईल म्हणले, मी नाही जर कथा सांगितली तिकडे जर गेलो तर असणार कोण कार्य होणार नाही, घात होणार, असा मारुत्र्या विचार करू लागले.
शक्ती महादारुण वरी पडता रवी किरण सुमित्राचा जाईल प्राण म्हणून तो
बोलू लागले महाराज, कारण त्या शक्तीला म्हणणारं वरदान आहे. समद्यानं ऐकले महाराज, ब्रह्मदेवाचं वरदान आहे. दिवस निघाला म्हणणारा लक्ष्मण वाचणार नाही, म्हणून असणार समजा घात होईल. मी त्वरेनं म्हणणारं लवकर लवकर जाऊ लागलो. मारुतराय भरताला बोलू लागले.
जरी प्रीती सौमित्राशी, श्रीरामा ते पाहू इच्छिसी, तरी गोड नको मजसी, औषधीशी नेऊ दे.
वा. बोलले महाराज, कारण मस्तकही पायावरी
या वारकरी संतांच्या.
मारुतराय बोलू लागले, महाराज कृपा करा, खरंच तुम्ही म्हणणारे कोण देवाचे बंधू आहात, कारण भाग्य महाराज, आणि तुम्हाला खरंच त्या रामाची असणार कोण माया दया जर असेल तर लवकर मला जाऊ द्या, कारण इथं उशीर झाला तर निश्चित म्हणणारे कोण लक्ष्मणाचा घात होणार आहे, दिवस निघणार आहे, म्हणून असणार कृपा करा. या ठिकाणी मारुतराय विनंती करू लागले आणि खरंच कृपा झाली, चिठ्ठी आली. भाग्यवान आहात महाराज, कारण काय हरकत नाही महाराज, चिठ्ठी जरी आली तरी आनंद आहे, आम्हाला माहीत आहे, कारण आमची भावकी इथे या ठिकाणी असणार पुष्कळ आलेली, जवळचे लांबचे. आणि खरंच आमचे दादा असणार रवी दादा, त्याची कृपा आहे. रात्रपासून ते दोघं इकडे तिकडे हिंडाले, बरोबर, कोणत्या महाराजचे फोटो कवा घ्यावा, कोणाची कुठं टाकावं, कोणाची कुठं टाकून देऊ नाही. असो महाराज, झालेली सेवा हा असणारे प्रभू रामचरणी अर्पण करून, मारुतराय चरणी अर्पण करून.
पुंडलिका वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ.